Hello friends, welcome back to my new vlog. आज आम्ही सकाळीच गावाहून आलो. त्याचा काय ब्लॉग मी रेकॉर्ड केला नाही. म्हटलं पहिला फर्स्ट ब्लॉगचा कसा रिस्पॉन्स आहे तो बघावा आणि मग सेकंड ब्लॉग रेकॉर्ड करावा. तर रिस्पॉन्स खूप छान भेटला म्हणून मी असं ठरवलं की मी डेली ब्लॉग टाकायचा नक्कीच प्रयत्न करेल. तर मग इथं विहान उठला आणि विहानला खूप भूक लागली. आम्ही आता अकरा वाजता इथं पोहोचलोय आणि विहानला खूप भूक लागली, तो झोपला होता म्हणून याचा आम्ही खाऊ बनवते. विहानसाठी मी डाळींचं जे सेरलॅक असतं होममेड, ते मी असं एकदम म्हणजे त्याला पटकन काहीतरी खाऊ द्यायचं होता म्हणून ते बनवलेलं आहे. त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. ते सेरलॅक मी अशा पद्धतीने एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. सांडलं का? हां, संपत आलेलं आहे ते. ते कसं बनवायचं त्याची रेसिपी मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. माझ्या फर्स्ट ब्लॉगला रिस्पॉन्स खूप छान भेटला. अशाच पद्धतीने तुम्ही मला सपोर्ट करत राहा. मी डेली नवीन नवीन ब्लॉग टाकत जाईल. हा विहानचा खाऊ इथे रेडी होतोय. तो झाला की मी आता एका त्याच्या बाउलमध्ये काढून घेईल. मग विहान खाऊ खाणार हो ना. तर विहानचा खाऊ मी थंड होण्यासाठी ठेवला. तुम्ही म्हणाल ताटात का खाऊ ओतलाय त्याचा, तर त्याला खूप भूक लागली आणि तो खाऊ त्याचा थंड होणार नाही लवकर, त्याच्यासाठी मी तो ताटात ओतून थंड करायला ठेवलाय. काय दिसतंय तुला वरती? काय दिसतंय? मी उचलून घेऊ? मी घेऊ तुला? ये ये ये, मी घेते. इथे विहानचा खाऊ खाऊन झालाय आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते. इथं माझं हिरव्या मिरच्यांचं वांग्याचं भरीत बनवून रेडी झालेलं आहे. याची रेसिपी सुद्धा मी अपलोड करणार आहे. तुम्ही रेसिपी बघा आणि घरी ट्राय करून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली, तुमचंही वांग्याचं भरीत छान झालं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सकाळीच गावाहून आलो होतो आणि येताना डाळिंब घेऊन आलो होतो. तर ते मी सोलत बसले होते. एकदा तसे डाळिंब सोलून ठेवले की ते खाल्ले जातात, कारण की सोलून खायचं खूप सगळ्यांना कंटाळा येतो ना, म्हणून मी टाइम नव्हता माझ्याकडे, तरी पण त्याच्यातून टाइम काढून मी डाळिंब सोलून ठेवली. आणि इथे सगळा घरामध्ये माझा पसारा पडलाय, तो मला आवरायचा आहे. आणि विहान मला इथं हेल्प करतोय. विहान काय करतोय? मला हेल्प करतोय तू? अजून खूप सारे असे डाळिंब इथे सोलायची बाकी आहेत. ही डाळिंब सगळी आमच्या घरच्या बागेची आहेत.
कोणाला व्हायब्रेट झाला खाली.
तुम्ही इकडे बघू शकता विहानकडे केवढे सगळे टॉयज आहेत, पण त्याला टॉयज खेळायला आवडतच नाहीये. तो जातो किचन मध्ये आणि किचन मधले प्लेट वाटी घेऊन खेळत बसतो किंवा टिपॉय सोबत चेअर सोबत खेळतो. विहान केवढे सगळे टॉयज आहेत बघ, तुझ्या कार दाखव. स्कूल बस कुठे आहे? विया हे बघ, हे बघ, आपाची आहे काय? विहान हे काय आहे? रिंग काय आहे? हे बघ, हे बघ. आणि काही टॉयज तर टिपॉय खाली गेले. काय करतोय तू? कोणती खेळतो आता गाडी? कोणती? विहानचं फेवरेट टॉय.
चार्जिंग संपली.
विहान क्रॅप का फेकला तू?
असंच खेळते ती, ह्याला धरून बसते असं, म्हणून बंद केलता. मिस्टर क्रॅप. हा ती ती चालू आहे. फास्ट गेल्यावर गाडी उडून निघते.
विहानचं फेवरेट टॉय टीचर. ते बघ मामा गाडी खेळतो ते बघ. ही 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 वाली. हा
जम्प करतो काय?
किती कलरफुल आहे ना सगळं. इथे मस्तपैकी रेडी होऊन आम्ही बाहेर चाललेलो आहे. घरातल्या काही काही गोष्टी संपल्या होत्या, ते म्हटलं चला घेऊन येऊयात लगेचच जाऊन. हो ना विहान? आणि विहानने ते कॅब घातली केवढी सुंदरशी.
आ किती जेवला तू? अरे.
हा आमच्या सोसायटीचा पार्किंग एरिया. आम्ही डेली विहानला घेऊन खाली येतोच असंही प्ले टाइमसाठी. इथे छोटंसं गार्डन आहे, तिथे आम्ही विहानला घेऊन येतो. बाहेर पटकन जाऊन आलो, त्यामुळे काही ब्लॉग रेकॉर्ड करता आला नाही गडबडीमध्ये. म्हटलं आले का पटकन स्वयंपाकाची तयारी चालू केली. इथं मी वाटाणा बटाट्याचा रस्सा बनवलाय. इथे विहानसाठी कुकरमध्ये खाऊ आणि इथे शेंगदाणे मी भाजून घेते रश्श्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायसाठी.
विहानला टॉय आवडलं नाहीये का ते? तुला नाही आवडलं? तू घाबरला का? कुठे आहे ते? आण मग मला दे, आण दे मला. त्याला अजिबात आवडलं नाही. ओय शांता रियो. विहान हात सोडून उभा राहिला. विहानचा आम्ही सांता लुक बनवून फोटोशूट करणार आहे, त्याच्यासाठी ती कॅप आणली होती. तुम्ही तुमच्याकडे छोटंसं बाळ वगैरे असेल तर असे छान छान फोटोशूट करून ठेवू शकता, तुमच्या आठवणीमध्ये ते राहून राहील म्हणजे. आणि त्याच्यासोबत फोटोसुद्धा मी नक्की इथे अपलोड करून देईल, म्हणजे तुम्हालाही आयडिया येईल की सांताक्रूजचा कसा फोटोशूट वगैरे करायचा याच्यासाठी. विहान इथं खूप छान खेळत होता त्या बलूनसोबत आणि त्याला तो खूप आवडला होता. विहान, चला झोपायचं का? गुड नाईट बोला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.